त्यांना एक दोन व्यक्तींनी मिळून वाजंत्रीचं काम म्हणून फसून सोलापूरला आणून रात्री साडेबाराच्या दरम्यान विहिरीत ढकलून त्याचं जिवे घेतले असा आम्हाला संशय आणि सोलापूर शहरालगत असणाऱ्या कुंभारी गावाजवळील साहेबलाल वस्ती परिसरात पिढी कारखान्याच्या समोर काल रात्री तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजण्याच्या सुमारास एक धक्कादायक घटना घडली चोवीस वर्षीय तरुण विहिरीत पडल्याने त्याचा मृत्यू झाला मृत तरुणाची ओळख आकाश काशीनाथ केंगर वर्ष चोवीस राहणार पानमंगरुळ तालुका अक्कलकोट जिल्हा सोलापूर असे आहे घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आज दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास अग्निशामक दलाचे प्रभारी केंद्र अधिकारी गौतम अवार्ड नेताजी दराडे समीर पाटील रावसाहेब सलगर फायरमॅन करण राजपूत राजशेखर गोगावकर संकेत कुंभार निलेश पवार तानाजी सोनावणे अमित भडकवाड राहुल निंबाळकर रुस्तम कुटे वाहन चालक यशवंत सलगर आणि श्याम आवताडे यांच्या पथकाने तरुणाचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढला मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आले दरम्यान मृताच्या नातेवाईकांनी या घटनेबाबत शंका व्यक्त केली असून त्यांनी माध्यमाशी बोलताना अधिक माहिती दिली पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून पुढील तपास सुरू आहे माझं नाव दत्तात्रय नामकर मी राहणार सोलापूरला आहे आत्ताच मला कळलं की पानमंगुरूवरून माझे मामाचा मुलगा आकाश केंगारे हे वाजंत्रीचा व्यवसाय करतात त्यांना एक दोन व्यक्तींनी मिळून वाजंत्रीचं काम म्हणून हसून सोलापूरला आणून रात्री साडेबाराच्या दरम्यान विहिरीत ढकलून त्याचं जिवे घेतले असा आम्हाला संशय आहे आणि हे दोघ शारदाबाई श्रीमंत पाटील राहणार अंधेवाडी सोलापूर शरणप्पा साहेबांना हडपत राहणार पानमंगूर हे दोघांवर आम्हाला संशय है। आहे ह्यांच्या व्यतिरिक्त त्यांच्यासोबत आठ लोकं होते आणि ते ह्यांच्यावर कडक कारवाई व्हावी जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होणार नाही आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही आणि सर विशेष म्हटलं तर शरणप्पा साहेबांना हडपत हा आमचं पानमंगूरचा आहे हे मय्येत झालेलं त्याला माहीत आहे विहिरीत पडलेला सुद्धा माहीत आहे तो गावात येऊनसुद्धा सांगू शकला नाही की बाबा हे तुमचं पोरगा मेलं आहे तुम्ही जावा सोलापूरला ते बघा म्हणून आम्हाला अजून संशयाचं हे मूळ वाढलं आहे तर मी घटनेची माहिती कशी मिळाली ह्या घटनेची माहिती आम्हाला व्हॉट्सअपच्या दरम्यान बी मिळालं मग व्हॉट्सअप बघितल्यावर आम्हाला कळलं आम्ही लगेच फोनवर माहिती घेतलं आम्हाला कळलं सोलापुरात कुणाच्या घरी आले होते ते, ते सोलापुराच्या घरी इथं आले नव्हते तिथूनच ते देवाचं एक हे असतं ते परिणी म्हणा काय तरी म्हणा त्याच्यासोबत त्यांनी आले आणि काम ह्यांचं आहे सा सर ते देवदेवच हे शारदा पाटील म्हणून जे लेडीज आहे ते नेमकं काय काम करतात म्हणजे त्याने शारदाबाई पाटील देवदेवच आम्हाला याचा अंधश्रद्धेचा संशय आहे सर अंधश्रद्धेचा आणून याला फसून विहिरी ढकलून रात्री साडेबारा शत दरम्यान पूजा करण्यासाठी ते आले असं आमचं म्हणणं आहे बरोबर नेमकी ही पूजा कशाची होती म्हणजे आम्हाला संशय अंधश्रद्धेच आहे जीव कारण ते पोरगा वाजंत्रीचा व्यवसायाशिवाय दुसरं काही करू शकत नव्हतं त्याचं कुणाचं भांडण नाही ते परवा तीन महिना झाला त्या पोराचं लग्न झालं साहेब आई तर त्याची वारून एक म मे, मयत होऊन एक पंधरा वीस वर्ष झालं पोरग वडील बी चप्पलचा व्यवसाय करते त्याच गावात शिवाय मग चप्पल शिवायचे काम एकदम गरीब परिस्थिती हलकीच्या परिस्थिती परिवारमध्ये असं काय तरी दुश्मनी राहू शकत नाही याच्यात सगळं अंधश्रद्धेचा प्रकार आहे आम्हाला असं वाटतं मी तुम्हाला पत्रकार मी पत्रकार सरांना व प्रशासनाला मागणी करतो की आपण ह्या सगळ्यांवर कडक ते कडक कारवाई करून आमच्या गरीबांना न्याय मिळवून द्यावे हे तुम्हाला नमिरविण यांच्या सोबत जे दोघं होते हां त्यांचा म्हणजे काय माहिती मिळाली त्यांचं अजून आम्हाला काय माहिती मिळणार आम्हाला काय सगळं सोडपकड व्हायला लागलं सर ते मग येत बघून आम्हाला काय कळे नाही म्हणून मी तुम्हाला पत्रकार सरांना न्याय मिळवून द्यावा असं मी विनंती करतो